प्रभाग क्रमांक तेरा, अप्रवर्ग अनुसूचित जातीसाठी राखीव. खाडे तानाजी विठ्ठल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. खिलारे रवींद्र काशीनाथ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. शशिकिरण पंढरीनाथ गवळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सूरज चंद्रकांत गायकवाड, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. अनिल अभिमान घोलप, भारतीय जनता पार्टी. प्रमोद रजनीकांत क्षीरसागर, बहुजन समाज पार्टी. अडागळे सागर भाऊसाहेब, pimpri चिंचवड परिवर्तन विकास आघाडी. भालेराव दीपक गोविंद, वंचित बहुजन आघाडी. गायकवाड किरण बबन, अपक्ष. शिरीष जगदीश देथे, अपक्ष. राजू रामदास ताटे, अपक्ष. ब प्रवर्ग ओबीसी महिलांसाठी राखीव. अर्चना अक्षय करांडे, भारतीय जनता पार्टी. कोलते प्रिया प्रसाद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. संगीता श्याम पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. बोराडे शुभांगी संजय, शिवसेना. डोंगरे गंगा सूरज, वंचित बहुजन आघाडी. विनिता विजय आंबेरकर, अपक्ष. श्रीमती जयश्री जगन्नाथ देशमाने, अपक्ष. पवार मानसी दिलीप, अपक्ष. क प्रवर्ग महिलांसाठी राखीव. उबाळे सुलभा रामभाऊ, शिवसेना. मनीषा सुरेंद्र कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी. चिखले अश्विनी सचिन, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. वैशाली फुलचंद्र पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. गायकवाड शिल्पा सूरज, वंचित बहुजन आघाडी. शेख शहनाज शफीउल्ला, अपक्ष. ड प्रवर्ग सर्वसाधारण. कवडे संतोष शामराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. केंदळे उत्तमराव प्रकाश, भारतीय जनता पार्टी. सुशील आत्माराम गवळी, बहुजन समाज पार्टी. चिखले सचिन तुकाराम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सतीश जगदीश मरळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिंदे तानाजी हिरामन, शिवसेना. खान इम्तियाज, वंचित बहुजन आघाडी. क्षीरसागर रजनीकांत उत्तम, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी. श्रीमती सरोज श्रीनिवास कदम, अपक्ष. जाधव रुपेश नारायण, अपक्ष. खुदबुद्दीन अबू होबळे, अपक्ष. प्रभाग क्रमांक तेरामध्ये चौरंगी लढत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि मनसे अशी लढत येथे दिसून येईल. तर तुम्हाला या लढतीबद्दल काय वाटतं? तुमच्या मते या प्रभागातून कोण निवडून येईल ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा P C M C news.